कोंझरचं लेणं पाहण्यासाठी आपण आलो आहे. कोंझर हे लेणं गाव कोंझर, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी असणारे हे लेणीमध्ये आहे. दोन आहे तिथं, अशी वरच्या बाजूची एक आहे आणि हे एक आहे. असे या ठिकाणी दोन लेणीमध्ये आपणाला लेणी समूह पाहायला भेटतो. येण्यासाठी मंडणगडपासून 5 किलोमीटर लांब कोंझर हे गाव आहे. कोंझर गावापासून आल्यानंतर, कोंझर गावात आल्यानंतर ओढ्याकाठी हे लेणं आहे. सुंदर लेणं आहे. नक्कीच या लेण्याचा आपण इथे येऊन अभ्यास करावा. ही मूर्ती जर पाहिली तर अतिशय सुंदर मूर्ती या ठिकाणी आपणाला पाहायला भेटत आहे. मी पाहू शकतो, या असं इथं पूर्ण दिसत आहे, या बाजूला, ह्या बाजूला. अशा या अपरिचित लेण्याची आज आपण सफर करत आहे. हे कोंझर गाव आहे. कोंझर गावामध्ये आल्यानंतर आपणाला या ठिकाणी गाडी लावली आहे व आपण आता लेणी पाहण्यासाठी या अशा रस्त्याने खाली जात आहे. लेणी पाहण्यासाठी आपण या कोंझर गावातून या अशा खाली रस्त्याने 2 मिनटात जाणार आहे. या रस्त्याने आपणाला सरळ चालत जायचं आहे. जवळ लेण आहे. 5च मिनटात त्या लेण्यापर्यंत आपण पोचून जातो आणि त्या लेण्यापर्यंत जाण्याचा जो मार्ग आहे तो व्यवस्थित असा आहे. हे बघा, असं आपण सुरुवातीला पलीकडच्या बाजूला गेलो आणि पलीकडच्या बाजूला गेल्यानंतर आपण काय केलं, थोडं झाडीतून आलो होतो. हे बघा, असा व्यवस्थित असा प्रॉपर जाण्यासाठी रस्ता आहे. या अशा ओढ्यातून समोर जाऊ शकतो किंवा याही इथून आपण जाऊ शकतो. हे बघा, चला, 2च मिनटात आपण मेन रोडपासून या लेण्यापर्यंत, कोंझरच्या लेण्यापर्यंत पोचून जातो. आलो आपण या अशा थोड्या ओढ्यातून आलो चालत की लगेच या लेण्यापर्यंत आलो. हे बघा, असं जायचं. हेही कोरीव कामच इथं दिसत आहे ते, त्यालाही कोरीव काम पाहून येऊ आपण. इथं हे दिसतंय कोरीव कामाचं. हे कोरीव काम आहे आणि हे लेणं आहे. कोंझर गावातील लेणी पाहण्यासाठी आपण आलो आहे. गाव कोंझर, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी असणारी ही गुहेतील लेणी मंदिर आहे.
हे पहा, या ठिकाणी अशी मूर्ती इथं आहे, ती पाहू आपण. आणि या ठिकाणचा असा हा परिसर आहे. गावातून 2 मिनटं लागतात येण्यासाठी. वरच्या बाजूस एक आहे, वरच्या बाजूस एक आहे. हे पहा, हा असा रस्ता आहे, ओढ्यातून यावं लागतं. कोंझर गावामध्ये आल्यानंतर लगेच आहे. हे एक अशी आतील बाजूस वारुळ आहे, त्याच्यामुळे आपण आत जाणार नाही. आत नको जायला, बाहेरूनच पाहून घेऊ. कोंझरच्या लेण्यामध्ये आपणाला आतमध्ये अशी मूर्ती ठेवलेली ही पाहायला भेटते. प्राचीन मूर्ती आहे ही. आणि या ठिकाणी पाणी जाण्यासाठी व्यवस्थित असा मार्ग दिसतोय. हे पहा, गौतम बुद्धांची मूर्ती आहे. लेणी.
त्या लेणी वगैरे आम्ही खोदली होते, पण त्याच्यामध्ये त्याचं वारुळ आहे.
हा.
हा, बघितलं ना, दोन लेणी समूह आहे.
त्या मुळ्या पण तिथे गेल्यात ना त्यात.
होय.
का काही साफसफाई तुम्ही केली नाही इथली?
हो, हे सगळी.
आता 14 एप्रिल.
नाही, मी दरवेळेलाच आमची घरची सगळी साफसफाई, कारण ही तसं म्हणलं तर आपलं बौद्ध समाजाची वाडी आपली वरती आहे, त्यामुळे हे सगळं मलाच करावं लागतं आपलं.
हां. तुमच्याकडेच म्हणजे असं.
आमच्या वडिलांपासून हा वारसाच आहे आपल्याकडं. हे सगळे डागडुजी करायची, याची पूजा वगैरे सगळे आपण करतो.
बरोबर. दरवर्षी तुम्ही करता?
दरवर्षी न, दर पौर्णिमेला सतत चालू, दर महिन्याच्या पौर्णिमेला.
हो, ते दर दर महिन्याच्या पौर्णिमेला. अच्छा अच्छा अच्छा.
आणि बुद्धिस्ट ऑफ सोसायटीवाले आहेत ना, तर ते वर्षावासाचा प्रोग्राम करतात, तर ते प्रत्येक पौर्णिमेला या ठिकाणी येऊन जाऊन असतात.
हां. हो हो. बरं बरं बरं. सकाळी तुम्ही इथं पूजा वगैरे करून गेलता ना?
सकाळी इथून पूजा उरकून जायचं आपण,
हा, ते का सांगितलं तुमच्या मुलीने.
आपली कामं उरकायची असतात.
हो हो हो. नाही नाही, खूपच चांगली तुम्ही ती सेवा करताय.
संपूर्ण डागडुजी करून हे झाडून टाकायला लागतं आणि पेटवायला लागतं, कारण सगळ्यांना वरती जागा पुरत नाही ना, मग सगळे इकडेच बसलेले असतात पूजेला वगैरे आपल्या.
हां. हो हो हो. ही ह्या ओढ्याकाठी आहे ना?
होय,
बरोबर बरोबर.
बघूया आता आपला बुद्ध जयंतीपर्यंत हा रॅम्प तयार करायचा विचार चाललाय JCBने.
हां हां.
होय,
लेणी पाहून झाली आपली व लेणी पाहून झाल्यानंतर आपण आता परतीच्या मार्गाला जाऊ.
या अशा रस्त्याने आपल्याला वर जाण्यासाठी मार्ग आहे. 5 मिनिटात आपण पोचून जातो. या रस्त्याने सुद्धा जायला मार्ग आहे. आता 14 एप्रिल जवळ आली आहे. आज तारीख आहे 10 एप्रिल आणि आपण आता या कोंझर, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी असणारे हे लेणं आहे, ते पाहण्यासाठी आलो आहे. दोन लेणी आहेत. हे बघा, हे असं लेणं आहे इथं. या ओढ्यातून यायचं आहे आणि तर हे बघा, इथं एक कोरीव आहे. कोंझरचं लेणं आपण आता पाहिलं आहे पूर्णतः. हे बघा, हे एक लेण आहे आणि वरच्या बाजूला एक लेण आहे. अशी दोन लेणी या ठिकाणी आहेत. या ठिकाणी दोन लेणी आहेत आणि खाली जर पाहिलं त्या ठिकाणी तेही कोरीव काम आपल्याला पाहायला भेटत आहे या ठिकाणी. असे या तीन लेण्यांचा समूह इथं आहे. हे पाहून आपण आता परतीच्या मार्गाला जात आहे. जवळच पंधेरी गाव आहे, त्याही ठिकाणी लेणी आहेत, तेही आपण पाहण्यासाठी जाणार आहोत. गावात आल्यानंतर बोर्ड आहे, त्या बोर्डपासून 2 मिनटात पोहोचून जातो लेण्यापर्यंत. लेणी पाहून आपण आता पुन्हा जात आहोत. खून सांगितले त्याप्रमाणे आहे, तिथून लगेच येण्यासाठी मार्ग आहे. गाडीपाशी पोचून गेलो.